पुलगाव पोलिसांनी 24 फेब्रुवारी गुरुवार रोजी दिलेल्या माहितीनुसार पुलगाव पोलीस स्टेशनला मुखबिराद्वारे खात्रीशीर माहिती मिळाली की दोन इसम पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ फोर व्हीलर गाडीत देशी दारू घेऊन देवडी नागझरी मार्गाने फतेपूर येथे जात आहे. पुलगाव पोलिसांना ही बातमी मिळाल्यानंतर लगेच दोन पंचासह खासगी वाहनाने फतेपूर गावाच्या बाहेर स्मशान घाटाजवळ देवडी रोडवर सापळा रचून रेड घातली असता खुशाल कुमरे, राहणार इंदिरानगर देवडी, हा पोलिसांची चाहूल लागताच तेथून पसार झाला व आरोपी क्रमांक 2 कृष्णा करलुके, वय 37 वर्ष, राहणार नांदुरा डफडे, तालुका देवडी यांच्या ताब्यातून 4 खर्ड्याच्या खोक्यात 180 मिली देशी दारूने भरलेल्या सीलबंद 192 शिशा, ज्याची किंमत 28,800 रुपये व एक जुनी पांढऱ्या रंगाची महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ व एक जुना वापरता ओप्पो कंपनीचा मोबाईल असा एकूण 9,37,300 रुपयाचा मुद्देमाल विनापास परवाना, अवैधरित्या वाहनाचे कागदपत्रे व लायसन्स सोबत न बाळगता वाहतूक करीत असताना पंचासमक्ष मिळून आल्याने मोका जप्ती पंचनामा करून हा मुद्देमाल पुलगाव पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई पोलीस निरीक्षक शैलेश शेळके यांच्या मार्गदर्शनात खुशालपंत राठोड, शेखर नेहारे, महादेव सानप, मोहम्मद गौरवे, जयदीप जाधव, मुकेश वांदिले यांनी केली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.